ती आज जसा आळंदीतला प्रत्येक कानानं कोपरा सजून निघालाय. देऊ फाट्याला जा तेवढीच गर्दी आहे, चाकण चौकात जा तेवढीच गर्दी आहे, फ्रूटवाले धर्मशाळेसमोर जा तेवढीच गर्दी आहे, खाली वडगाव चौकात जा तेवढीच गर्दी आहे. कोणत्याही बाजूनं वारकरी संप्रदायातला प्रत्येक व्यक्ती माऊलीच्या दर्शनाला प्रदक्षिणा मारायला वारीला आलेला आहे. आपण सगळे इथं आलोत की नाही? अशीच माझी महा महावारी भरते पंढरीची. हो बघा, त्याच वारीमध्ये नामदेवराय कीर्तन करत होते, ज्ञानेश्वर महाराज टाळ घेऊन उभे होते, चोखोबाराय, गोरोबा काका, सगळे सावता महाराजाधिक सगळे संत टाळ घेऊन उभे होते. जशी आज आळंदीची ही महावारी उत्पत्ती एकादशी आहे, तशी पंढरीची आषाढी वारी भरली होती. आणि त्या वारीमध्ये नामदेव कीर्तन करी पुढे नाची पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे नाची पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे नाची पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे नाची पांडुरंग. जनी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग, जनी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला. प्रेमाचे निछंदे विठ्ठल नाचू लागला, नाचू लागला, नाचू लागला. हो एकच टाळी झाली, टाळी झाली, टाळी झाली, टाळी, आहा एकच टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी,
माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी लाया वाटी.
कीर्तन रंगलं होतं, कीर्तन नामदेवरायचं चालू होतं. कीर्तनामध्ये ज्ञानेश्वर महाराज टाळ किंवा भाग्य असेल महाराज नामदेवरायचं, विश्वमाऊली ज्ञानोबाराय टाळ घेऊन प्रमाण म्हणत होती. ऐका रे, कीर्तन रंगाला आलं होतं. नामदेव कीर्तन करी पुढे नाची पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे नाची पांडुरंग, नामदेव कीर्तन करी पुढे नाची पांडुरंग. जनी म्हणे बोला ज्ञानदेवा अभंग, अभंग बोलता रंग कीर्तनी भरला. अभंगा डबल म्हटला की कीर्तन रंगत असतं. ओंकार महाराज, सदानंद महाराज, गणेश महाराज, सुभाष महाराज डबल चाली लावल्या की मग अक्रूर महाराज काय, कोणताही कीर्तनकार असू द्या, कीर्तन रंगत असतं रे. कीर्तनाची बाजूच ही आहे, कीर्तन रंगवायचं डबल चाली म्हणा, कीर्तन रंगवायचं मस्त प्रमाण म्हणा. हो अभंग बोलता रंग कीर्तनी भरला प्रेमाचे निछंदे विठ्ठल नाचू लागला नाचू लागला नाचू लागला. ओ एकची टाळी झाली, टाळी झाली टाळी झाली टाळी, आ एकची टाळी झाली चंद्रभागे वाळवंटी.
माझा ज्ञान राजा गोपाळासी वाटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी वाटी, माझा ज्ञान राजा गोपाळासी.
मस्त कीर्तन रंगलं होतं. सव्वा बारा वाजले होते. आपलं जसं रंगलंय तसंच असे भरत महाराज, विकास महाराज, ओंकार महाराज, हे मस्त कीर्तनाला रंग भरला होता. संपूर्ण असं वाटत होतं. ज्ञानोबाराय समोर दिसत होते. जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्री हरीची, ऐशी कीर्तन, हीच कीर्तन मर्यादा आहे. संत कथा, देवाच्या कथा सांगता सांगता तुमच्या हृदयात माऊली आले पाहिजे, तुकोबाराय आले पाहिजे, यालाच कीर्तन म्हणतात महाराज. हेच कीर्तन आहे. सारख्या देवाच्या कथा सांगा, त्याच सांगा, डबल सांगा, कोणी काही म्हणत नाही महाराज. भंगार काहीतरी सांगण्यापेक्षा, काहीतरी म्हणण्यापेक्षा संतांच्या कथा, माऊलींच्या कथा. लोक मला म्हणतात महाराज तुम्ही रोज ज्ञानोबारायांची कथा सांगता. रोज सांगतो, मरेपर्यंत सांगणार, शेवटच्या श्वासापर्यंत सांगणार. अरे हेच तर सांगितलंय म्हणून तर कंठ गोड झालाय ना. लक्षात ठेवा, रोज सांगा महाराज. हरपली आपण पे पावे ते संता ते पाहता गिवसावे, याच्यावर विश्वास ठेवा. म्हणून वाणावे ऐकावे तेची सदा सदा सदा. गावातला सप्ताह नाही तर वारीतला सप्ताह, कोणताही सप्ताह असू द्या, तेची सदा सांगा. कान्होपात्रा सांगा, तुम्ही संत कथा सांगा, ज्ञानोबाराय सांगा, तुकोबाराय सांगा, चोखोबाराय सांगा. देवाला फार आवडतं. ते ही प्राणा परवते आवडते मज निरुते, जे भक्त चरित्रा ते प्रशंसते. मोठे मोठे कीर्तनकार आपल्या आधीचे होऊन गेलेले बघा. वैकुंठवासी बाजीराव महाराज बघा, संत कथा सांगायचे, खूप महाराज सांगायचे, खूप गोड सांगायचे. संत कथा सांगितली की देवच तुमचं कीर्तन रंगवत असतो, अभंगाला मजा येत असते, चालीला गोडवा येत असतो. चला का सांगत होतं, असं कीर्तन रंगलं होतं आणि रंगलेल्या कीर्तनात एक कान्होपात्रा नावाची मुलगी कीर्तन ऐकत होते. तिनं माऊलीच्या पायाला स्पर्श केला. ऐका, संत विचाराची ताकद तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती. अब्दुल कलामांची कथा ऐकली, मुदगल शास्त्रीची, महादेव भटाची कथा ऐकली. एवढी कथा ऐका म्हणजे आपल्याला पुढे जाता येईल. आणि त्या पोरीनं विचारलं माऊलीला, मी एका वेश्येची मुलगी आहे, माझा उद्धार कशानं होईल? आपण तर माळी आहोत, धनगर आहोत, कुणबी आहोत, ब्राह्मण आहोत, कुठल्या तरी जातीचा ठपका आहे आपल्यावरती. त्या मुलीला जातच माहिती नव्हती, अशा जिला बापच माहिती नव्हता. वेश्येची मुलगी माऊलीला म्हणत होती, माझा उद्धार कशानं होईल? माऊली म्हणत होते, पांडुरंगाच्या मंदिरात जा, पायामध्ये घुंगरं बांध, गळ्यामध्ये विणा घे, हातामध्ये चिपळ्या घे आणि माझ्या पांडुरंगाचं भजन कर. तसंच करत होती. विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठला. मस्त गोड भजन म्हणत होती, एक एक भजन म्हणत होती, नाचून भजन करत होती. तिचं दिसणं तिचं नाचणं लोकांना आवडायला लागलं. एका राजाची नजर त्या मुलीवरती पडली, माझ्याकडे बघा. आणि राजाने आदेश काढला, या मुलीला आपल्या दरबारात घेऊन या. वाऱ्यासारखी बातमी आली म्हणे राजाच्या का मुलीच्या कानावर. पोरगी पुढे पळाली. संत वैष्णवावर तिचा विश्वास होता. पुढे पळत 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 देवाच्या पायावरती नतमस्तक झाली आणि देवाच्या पायावरतीच तिनं आपला प्राण देऊन टाकला. सगळ्यांना माहिती आहे, लोटण्याचा प्रयत्न केला तर प्रेत खाली पडलं. कोणाची मुलगी आहे? एका वेश्येची मुलगी आहे. काय केलं पाहिजे? एक ब्राह्मण म्हटले मंदिराच्या बाहेर जाळलं पाहिजे, एक जण म्हटले स्मशानात जाळलं पाहिजे, एक जण म्हटले गावाच्या बाहेर जाळलं पाहिजे. कोण काय कोण काय मत सांगायला लागलं. एक ब्राह्मण विद्वान होते, ते म्हटलं असं काही करू नका, देवाच्या पायावरती प्राण दिलाय म्हणून एक रात्रभर प्रेत मंदिरात ठेवलं. एका ब्राह्मणाच्या स्वप्नामध्ये पांडुरंग गेले आणि सांगितलं, या मुलीसारखी पवित्र वस्तू नाही. अंतकालेचे मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम या प्रयाती समद्भावम यास्ती नास्त्यत्र संशयः. माझ्या पायावर या मुलीनं जीव दिलाय, माझ्या मंदिरात या मुलीची समाधी, तिची माती करा. उजव्या हाताला माती करण्यात आली. इथं माती केली, तिथे एक झाड उगवलं. जसं आपण आळंदीला येता तसं पंढरीलाही जाता. पंढरपूरच्या वारीमध्ये बारीला लागून दर्शनाला गेलं की आपलं पहिलं कपाळ त्या कान्होपात्रेच्या झाडाचं दर्शन घेतं आणि मग देवाचे पाय आपल्याला मिळतात. तुकोबाराय वारीला गेले आणि पंढरपूरला वारीला गेल्यानंतर झाडाचं दर्शन घेतलं. विचारणा केली कशाचं झाड आहे, नाही सांगितलं कोणी म्हणून त्या झाडालाच मिठी मारून तुकोबाराय झोपी गेले. तर त्या झाडाच्या बुंत्यातून टप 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 अश्रू गळायला लागले आणि ते झाड म्हणायला लागलं, तुकोबाराया मी कोणी झाड नाही, मी एक कान्होपात्रा नावाची मुलगी आहे. अरे तुझी समाधी इथं कशी, तुझं दर्शन कसं घेतात लोक? ती कान्होपात्रा म्हणत होती, मी देवाच्या पायावरती प्राण दिला म्हणून नाही, माझा शेवट देवाच्या पायावरती गेला म्हणून नाही माझं दर्शन घेत लोक. मग धन्य कान्होपात्रा आजी झाली भाग्याची, धन्य कान्होपात्राजी झाली भाग्याची, धन्य कान्होपात्रा
धन्य झाली
काय म्हणते कान्होपात्रा ऐका.
धन्य कान्हो पात्र झाली बा.
झाली भाग्याची.
भेटी झाली ज्ञानदेवाची गे, म्हणून या म्हणून
म्हणून या
देवाच्या पायावरती प्राण दिला म्हणून माझा उद्धार नाही.
भेटी झाली रे रे रे
देवाचे पाय तर मला नंतर मिळाले, नंतर साधन तर नंतर मिळालं. ओ तुकोबाराय, ओ तुकोबाराय, ओ वाळवंटात चाललेल्या कीर्तनामध्ये मी माऊलीच्या पाया पडले होते आणि पाया पडत असताना माऊलींना विचारलं होतं, माझा उद्धार कशानं होईल? ज्ञानोबारायांनी, निवृत्तीनाथांनी, सोपान काकांनी, मुक्ताबाईनं सांगितलं होतं मला, ओ तुम्ही संत विचारात आल्यानंतर भजन करत करत देवाच्या पायावरती प्राण द्या, देवाचं भजन करा, विश्वासी तो करी स्वामीवरी सत्ता. आज माझं सोनं झालं बघा.
भेटी झाली ज्ञान देवाची,
एका वेश्येच्या मुलीला
म्हणून या भेटी झाली, भेटी झाली ज्ञान देवाची, ज्ञान देवाची.
एका वेश्येच्या मुलीची भेट झाली ज्ञानोबारायांची, तर तिचा उद्धार होतो. आपण तर खूप चांगल्या कुळात जन्माला आलो. आपण ज्ञानोबारायांच्या संगतीत या, ज्ञानेश्वरीच्या संगतीत या. भेटी झाली व माऊली,
भेटी झाली बे बे भेटी झाली
भेटी झाली ज्ञानदेवाची.
ज्ञानदेवाची भेट झाली,
साधूच्या भेटीमधली ताकद आहे. ऐका, कीर्तन ऐकताय आपण.
भेट झाली ज्ञानदेवाची,
या वर या.
ज्ञानदेवा ज्ञानदेवाची भेट झाली, ज्ञानदेवाची ज्ञानदेवाची भेटी झाली, ज्ञानदेवाची
भेटी झाली
ज्ञानदेवाची भेट झाली झाली हे माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानराज हे माऊली ज्ञानराजा बेटी झाली बेटी झाली ज्ञानेशाची बेटी झाली ज्ञानराज बेटी झाली ज्ञान
वा वा सदा महाराज,
ज्ञानेशाची माऊली माऊली ज्ञानराज माऊली आ
वा वा
भेटी झाली ज्ञाने देवाची म्हणूनिया म्हणूनिया धन धन्य कान्होपात्राची झाले भाग्याची, धन्य कान्होपात्राची झाले भाग्याचे म्हणूनिया म्हणूनिया.
देवा, ओ धन्य आ धन्य एवढी सुंदर कथा, एवढा सुंदर भाव आपण ऐकताय. का सांगतोय आपण हे सगळं? एका वेश्येची मुलगी ज्ञानोबारायांच्या पाया पडते तर मंदिरात तिला समाधी मिळते, जागा मिळते. आजही या विश्वातला सगळा समाज पंढरीच्या वारीला गेल्यावर तिला कपाळ लावतो. ती म्हणते हे माझ्यामुळं नाही, धन्य कान्होपात्रा झाली भाग्याची, भेटी झाली ज्ञानदेवाची, म्हणून या धन्य धन्य निवृत्तीनाथा. का घडलं? तुम्ही सांभाळिले संती. अर्थ एवढाच आहे, संत विचारात कोणत्या जातीचा कोणत्या कुळाचाही येऊ द्या, भय निरसले खंती. आमच्या आपण सगळे बसलात, तापकीर आहेत, सगळी प्रेमाची मंडळी आहेत, आता सगळे आलेले आहेत, माऊलींच्या फडावर प्रेम करणारे आपण सगळे आहात. हो, आमच्या पैठणमध्ये एक कावसान नावाचं गाव, त्याला जुनं कावसान म्हणतो आम्ही. त्या जुन्या कावसांमध्ये एक पोरगा राहायचा म्हणे, आणि त्या अत्यंत गरीब त्याची आई, एक मिनटं घेतो फक्त, अत्यंत गरीब त्याची आई, आणि ती माय बिचारी त्या लेकराला शिकवायची, पण तो शाळेत जात नसायचा, शिकत नसायचा, अभ्यास करत नसायचा. तुम्ही सांभाळिले संती एवढ्या पदासाठी सांगायचे. संत विचारातले कान्होपात्रा पाहिले, संत विचारातले अब्दुल कलाम पाहिले, संत विचारातले ज्ञानोबारायांचे आलेले आपकारी माणसं कशी उद्धार झाली पाहिले. एक दोन मिनिटं ऐका, झालंय कीर्तन. आणि मग आता ऐका ऐका,
विठ्ठल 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 बस विठ्ठल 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 विठ्ठल.
विठाला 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 विठाला. हो हो, काय नाही काय नाही, गेली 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 मावशी, बसा, ओ आजी बसा बसा, काय नाही, गेली गेली गेली, काय नाही, इकडं बघ. आणि ते पोरगा आपल्या शाळेमध्ये ताकवीर साहेब जात नसायचं. एक दिवस असं झालं, अशोक महाराज, एक दिवस असं झालं, शिमग्याचा सण जवळ आला, शिमग्याचा म्हणजे होळीचा, भरत महाराज. आणि आपल्याकडं शिमग्याला पुरणपोळी करतात. पुरणाची पोळी, आता आज एकादशी आहे, पण एक मिनिटामध्ये पुरणाची पोळी आवडत असते माणसाला. पुरणाची पोळी आईनं बनवली आणि आपल्या लेकराला खायला दिली. म्हटले बाळा हे घे पुरणपोळी. त्यानं ती पुरणाची पोळी खाल्ली, त्याला ती कधी माहितीच नव्हती, त्यानं पहिल्यांदाच खाल्ली. तो म्हटलं आई याला काय म्हणतात? आई म्हटली याला पुरणपोळी म्हणतात. किती छान केली आई, किती मस्त केली आई, तुझ्यासारखी कोणाला जमत नाही, किती टेस्टेड आई, किती मस्त, अशी रोज का नाही करत आपल्याला? आई म्हटले अरे एकच दिवस करायची तर दहा पाच दिवसाचं काम करावं लागलं बाबा, मागा मोलाची डाळ आणावी लागली, सावकाराच्या घरी जावं लागलं, दहा पाच दिवस मला राबावं लागलं, खा बाबा आपली. एक दिवस गेला, दुसऱ्या दिवशी पोरगं उठलं, भरत महाराज, विकास महाराजांना हट्टच लावला आईला, आई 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 काल जशी पुरणाची पोळी केली तशी दे मला आज. आईनं बिचारी सखूबाई ठकूबाई मैत्रीण गाठली, पुन्हा ती डाळ आणली, पुन्हा शिजवली, पुन्हा करून दिली. चौथ्या दिवशी पोरानं पुन्हा हट्ट धरला, आई पुरणाची पोळी, आई पुरणाची पोळी. आठ दिवस पोरानं पुरणाची पोळी खाल्ली. माय म्हटली बाई काय सुचलं मला, याला पुरणपोळी करून बोला. आपलं बेसन भाकर खात होतं, त्याला एकच पदार्थ माहीत होता, बेसन भाकर, बेसन भाकर, बेसन भाकर. बदललं तर भाकर बेसन, भाकर बेसन भाकर, काहीला कळल काहीला उद्या कळल, ऐका ऐका एवढंच त्याला माहिती. त्याला ती पुरणाची पोळी मिळाली, फार आवडली. आता काय करावं, माय रडायला लागली, आता कुठून आणायची, आठ दिवस दिली, रडायला लागली. समोर एक गृहस्थ चालले होते, त्या गृहस्थानं पाहिलं, आई काय झालं रडायला? काही नाही म्हटले, हो पोरगा रोजच पुरणाची पोळी मागतो, माझी परिस्थिती नाही हो. ते गृहस्थ म्हटले तुम्हाला असं वाटतं का तुमच्या पोरानं रोज पुरणाची पोळी खावी? म्हटले हो, एक काम करा, नावेमध्ये बसा, गंगेच्या पलीकडच्या काठाला शांतीब्रह्म एकनाथ महाराजांचा वाडा आहे, त्या वाड्यावर तुमचा पोरगा नेऊन घाला, तुमच्या पोराला नाथ महाराज देतील पुरणाची पोळी. बाईला पटलं, आपले साडेबाराकडे काटा चालल्यामुळे बाईनं लगेच त्याची पेटी भरली. जसं माऊलींच्या संस्थेत, विकास महाराजांच्या गुरुकुलावर, आप्पा महाराजांच्या संस्थेत आता पोरं येतात पेट्या घेऊन. आपण आळंदीला पेटी घेऊन आलो होतो. पेटी घेऊन आल्यावर मा नाथ महाराजाला वाटलं वा वा पोरगा शिकायलाच आला, बरं झालं म्हटले.
नाथ महाराज म्हटले आमच्या संस्थेचे काही नियम असतात. काय नियम आहेत? म्हटले पहाटे चार ते सहा काकडा, सहा ते सात विष्णू सहस्रनाम, सात ते दहा ज्ञानेश्वरी पारायण, दहा ते बारा गाथा भजन, बारा ते दोन भोजन, दोन ते पाच भावार्थ रामायण, पाच ते सहा हरिपाठ, सात ते नऊ कीर्तन, नऊ ते अकरा जागर. एवढे नियम सांगितल्यावर पोरगं म्हटलं चला आई घरी. काय झालं? हे हरिपाठ काकडा भजन शाळातच गेलं नाही म्हटले, त्याच्यामुळे हे काही तिरकीट टाकता दातीन धडा रियाज करायला आणला नाही. विकास महाराज करायचा नाही, भरत महाराज करायचा नाही, ओंकार जगताप नाही, अक्रूर महाराज नाही, कीर्तन केसरी नाही, भागवताचार्य नाही, रामायणाचार्य नाही. मग पोरगा आणला कशासाठी? म्हटले आमचा पोरगा रोज पुरणाची पोळी मागतो, आमची काही परिस्थिती नाही म्हणून आणला. ठेवा ठेवा, ठेवला ठेवला. अय ठेवता का मला? ठेवता येतं तुमच्याकडे एखादं? सकाळी दोन पोळ्या, दुपारी दोन, कोण देईल महाराज? अहो आपला सक्का भाऊ पुण्याला राहिलाय, सक्का भाऊ. आणि आपला भावा आपला पोरगा एक दिवस पेपर द्यायच्या निमित्तानं पुण्यातल्या आपल्या भावाच्या घरी मुक्कामी राहू द्या, त्याची पाकिस्तानी बायको एका दिवसात हाकलून देऊ. एक दिवस एक एक दिवस आपल्या भावाचा पोरगा आपण सहन करू शकत नाही. खाण्यासाठी इथं पोरगा शिकायला नाही ठेवायचा, विकास महाराजासारखा तयार नाही करायचा, भरत महाराज पठाडे महाराष्ट्रात असा तयार नाही करायचा, हो गाजायचा नाही तो, हो त्याला मग पोळी खायला ठेवलाय. ऐका ऐका, एवढी कथा घरी घेऊन जा, प्रवास सुखाचा होईल, आपली वारी सफल होईल, संत कथा कळेल, संत चरित्र कळेल. ऐका ऐका, फार गोड आहे, संत विचारात काय मिळतं बघा. ऐका ऐका, घरी घेऊन जा. आणि मग ठेवला नाथ महाराजांनी पोरगा. गावरान तुपाच्या दोन पुरणाच्या पोळ्या भरत महाराज नाथ महाराज नैवेद्याला करायचे. हो, आणि त्या गावरान तुपाच्या दोन पुरणपोळ्याचं ताट त्या पोराकडे दिलं. त्यानं ताट घ्यायचं, मंदिरात जायचं, पाणी हातात घ्यायचं, कृष्णार्पण मस्तू म्हणायचं, मंदिराची बी साईड गाठायची आणि पोळी खायची. एकच काम त्याला, खाया सोया, खाया झोप्या, खाया झोप्या. त्याला तिरकीट तक्ता नाही, धातीन धाडा नाही, कणिक लावून हाताला साखळी बांधून रियाज नाही, सा सा सेटजे नाही, खार नाही, सरगम नाही, फिरगम नाही, तुमच्यासारखं ते तानपुरा नाही, काही नाही त्याच्या डोक्यात. त्याला एकच माहिती आहे, राम राम रामान, पहिलं वर्षन, दुसरं वर्षन, कीर्तन केसरी, भागवताचार्य, रामाचार्य, महाराष्ट्र, काही नाही. त्याला एकच माहिती आहे, खाया सोया. अशी सहा महिने नाथ महाराजांच्या घरी त्यानं पुरणाची पोळी खाल्ली. सातव्या महिन्यात नाथ महाराज भावार्थ रामायण नावाचा ग्रंथ लिहित होते. आणि लोकांना महाराज म्हटले मी जाणार आहे. लोक म्हटले बाबा तुम्ही जाणार आहेत, हे रामायण राहिलं, शेवटचा उत्तरकांड राहिला, काळजीच करू नका म्हटले. हे रामायण लिहिणारा एक पोरगा मी तयार केलाय. बरेच पोरं पुढे बसलेले होते, उपनिषद पाठ होते, ब्रह्मसूत्र पाठ होते, वेदांत तयार होता, शेंड्या तैट झाल्या त्यांच्या, आपलाच नंबर लागणार, आपणच गड्या, आपण अभ्यास केला, आपणच गड्या, आपल्यालाच बोलवणार. तेवढ्यात नाथ महाराजांनी हाक मारली, खायान झोप्या. त्याचं नाव गावबा. हे गावबा पळतच आलं ते, काय बाबा कुठे आहे पुरणाची पोळी? म्हटले आता नाही पुरणाची पोळी, आता या व्यासपीठावर बसायचं आणि इथून पुढचं रामायण लिहायचं. काय नवल आहे महाराज. पोळी खाण्याच्या निमित्तानं गावबा संगतीत आला तर नाथ महाराजांनी त्याला रामायणाचा लेखक बनवला, संत बनवला. हात ठेविला मस्तकी, प्रसाद देऊन केले सुखी. अरे आजपर्यंत एकही कथाकार, एकही कीर्तनकार तुम्हाला म्हणू शकत नाही इथपर्यंतचं रामायण नाथ बाबांचं आहे आणि इथून पुढचं गावबा महाराजाचं आहे. त्याला एकच शब्द आहे, एक नाथी भावार्थ रामायण. पोळी खाण्याच्या निमित्तानं आला तर संत बनवला. तुम्ही सांभाळिले संती,
तुम्ही सांभाळिले
हा तुम्ही सांभाळिले संती,
तुम्ही सांभाळिले संती.
तुम्ही सांभाळिले स
भय निरसले खंती, भय निरसले खंती.
भय निरसली खंती, भय निरसली.
भय निरसले खंते, भय निरसले खंते, भय निरसले खंते, तुम्ही सांभाळिले संते, भय निरसले खंते, भय निरसले.
हो, ऐका ऐका, असं संत विचारात गावबा महाराज काय, संत विचारात कान्होपात्रा काय, संत विचारात रेडा काय, संत विचारात भिंत काय, आणि संत विचारात आपण बसलेले सगळे काय. माऊलीच्या संगतीत संत विचारात आलो, काय मिळतं काय अभंगाचं पहिलं चरण.
जन्मालो त्यांचे, आ जन्मालो त्यांचे, हा
जन्मालो त्याचे, आ जन्मालो त्याचे,
जन्मालो त्यांचे, हा जन्मालो त्यांचे, हा जन्मालो त्यांचे, हे
जन्मालो त्याचे, आ जन्मालो त्याचे, आ
आजी फळ झाले साचे, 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 आजी फळ झाले साचे. तुम्ही सांभाळिले संती, हा तुम्ही सांभाळिले संती.
विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई,
ओ बार
हो बार कुमाई, हो बार कुमाई,
बार कुमार,
बार कुमाई,
बार कुमार,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, हो बार कुमाई, हो बार कुमाई, हो बार कुमाई, हो बार माई
विठोबा रखुमाई.
विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई विठोबा रखुमाई आ विठोबा रखुमाई विठोबा.
बार कुमाई बार कुमाई.